इथं हा पापड बघा, मस्त तिप्पट असा फुलून आलाय, खुसखुशीत असा तयार झालाय आणि तोंडात टाकताच विरघळला जातो. नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त खुसखुशीत असे तांदळाचे पापड कसे बनवायचे. जगातल्या सगळ्यात सोप्या पद्धतीने हे पापड मी तुम्हाला दाखवत आहे. यासाठी आपण पापड लाटत बसायची गरज नाही किंवा खिशी करायची गरज नाही. एकदा बनवा आणि वर्षभर खा. एकदम सोप्या आणि सुटसुटीत पद्धतीने ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडणारच आहे तर एक लाईक नक्की करा. चला तर मग आजच्या मस्त स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. तांदळाचे पापड बनवण्यासाठी इथं 4 वाट्या रेशनिंगचा तांदूळ स्वच्छ निवडून घेतलाय. वजनी प्रमाण म्हणाल तर हा 1 किलो तांदूळ आहे. हे पापड बनवण्यासाठी शक्यतो रेशनचा तांदूळ वापरा किंवा जुना तांदूळ वापरायचा, त्यामुळे पापड छान फुलले जातात. तर अशा पद्धतीनं हा तांदूळ आपल्याला 3 ते 4 पाण्याने चांगला चोळून धुवायचा आहे. तांदूळ चांगले स्वच्छ धुवून झालेत. आता यामध्ये आपल्याला भरपूर पाणी घालून 24 तासांसाठी हे तांदूळ भिजत ठेवायचे आहेत. म्हणजे आज सकाळी भिजत घातले तर उद्या सकाळी आपल्याला हे पाण्यातनं काढायचे आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी हे तांदूळ एकदा धुवून मी पाण्यातून काढून घेतलेले आहेत. व्यवस्थित चाळणीमध्ये निथळत ठेवले होते आणि आता एका कॉटनच्या कपड्यावर काढून घेतलेले आहेत. अशा पद्धतीनं आता आपल्याला हे सगळे तांदूळ व्यवस्थित पसरवून फॅन खाली सुकवायचे आहेत. लक्षात ठेवा, हे तांदूळ उन्हात सुकवण्याची गरज नाही, फॅन खाली अगदी 2-3 तासात व्यवस्थित सुकले जातात. तर इथं 2 तासातच आपले तांदूळ व्यवस्थित असे सुकलेले आहेत. अगदी थोडेसे ओलसर आहेत. आपण अनारशाला ज्या पद्धतीनं ठेवतो तसे ओलसर ठेवायचे. खूप कोरडे नाही झाले तरी सुद्धा चालतील आणि जास्त कोरडे झाले तर ते तुम्ही गिरणीतून दळून आणले तरी चालतील. आम्ही हे तांदूळ मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर अशा पद्धतीनं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे तांदूळ घालून व्यवस्थित बारीक असे वाटून घेत आहे. ओलसर असल्यामुळे, थोडेसे ओलसर असल्यामुळे ते अगदी व्यवस्थित याचं पीठ तयार होतं. तर आपल्याकडे जी मैदा चाळण्यासाठी चाळणी असते त्या बारीक चाळणीने मी हे सगळं पीठ चाळून घेणार आहे. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर ही प्रोसेस न करता बाजारात जे तयार तांदळाचं पीठ मिळतं ते वापरलं तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीनं संपूर्ण तांदूळ आम्ही मिक्सरला वाटून त्याचं छान बारीक असं पीठ तयार करून घेणार आहोत. तर इथं बघू शकता मस्त असं आपलं तांदळाचं पीठ बनवून तयार आहे. आता एका मोठ्या पातेल्यामध्ये आपण हे पीठ काढून घेणार आहोत. आता या पिठामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालत असताना ते आपल्याला अशा पद्धतीनं थोडं थोडं करून घालायचं, म्हणजे काय होतं की या पिठाच्या गुठळ्या तयार होत नाहीत. तर बघू शकताय, पाणी घालत असतानाच मी हे व्यवस्थित चमच्याने हलवून घेत आहे, जेणेकरून यामध्ये बिलकुल गुठळ्या तयार होणार नाहीत. आता चमच्याने या पिठातल्या आपल्याला ज्या काही गुठळ्या आहेत त्या मोडून घ्यायच्या आहेत आणि यानंतर आपल्याला यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे. पाणी घालून हे पीठ आपल्याला असंच रात्रभर भिजत ठेवायचं आहे.
आता दुसऱ्या दिवशी सकाळी हे पीठ बघू शकता, व्यवस्थित खाली चीक बसलेला आहे आणि वरती हे पाण्याची निवळ आलेली आहे. तर आता हे वरती आलेलं सगळं पाणी आपल्याला ओतून द्यायचंय. आणि इकडे खाली बघू शकता मस्त पांढरा शुभ्र असा आपला तांदळाचा चीक राहिलेला आहे. इकडे एक वाटीभर साबुदाणा मी भरपूर पाण्यामध्ये एक तासभर भिजत ठेवला होता. साबुदाणा चांगला भिजलाय. आता हा वाटून आपण या पिठामध्ये किंवा या चिकामध्ये घालणार आहोत. यामुळे काय होतं की आपले पापड बिलकुल तुटत नाही. आता हा तांदळाचा जो काही चीक आहे तो व्यवस्थित आपल्याला एका भांड्याने मोजून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच प्रमाणात आपल्याला पाणी घेता येतं. आता हा वाटलेला साबुदाणा देखील आपल्याला या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. साबुदाणा वाटताना तो थोडासा जाडसर राहिला तरी सुद्धा चालेल, अशा पद्धतीनं बघू शकता. इकडे गॅसवर एक मोठं पातेलं ठेवलंय. या पातेल्याला आपल्याला व्यवस्थित सगळीकडनं तेल लावून घ्यायचं, म्हणजे काय होतं की पीठ शिजत असताना ते खाली लागत नाही किंवा ते चिकटलं जात नाही. तर अशा पद्धतीनं सगळीकडनं व्यवस्थित तेल लावून घेतलंय. आता या मोठ्या पातेल्यामध्ये आपण पाणी गरम करण्यासाठी किंवा आधण ठेवणार आहोत. तर जेवढा चीक आहे त्याच्यात तिप्पट आपल्याला पाणी ठेवायचं आहे, म्हणजे ज्या भांड्यानं चीक मोजलाय त्याच भांड्यानं आपल्याला पाणी बरोबर मोजून ठेवायचं आहे. ज्या पातेल्यात चीक घेतलाय बरोबर त्याच पातेल्यानं बरोबर 3 पातेली पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर इथं पाण्याला चांगली उकळी आली आहे. यामध्ये घातलं एक चमचाभर जिरं आणि चवीप्रमाणे मीठ घालायचंय. तर सगळं तांदळाचं पीठ आपल्याला या उकळत्या पाण्यामध्ये ओतायचं आहे. ओतत असताना ते अशा पद्धतीनं ढवळत ढवळत ओतायचं, म्हणजे जेणेकरून या पिठाच्या गाठी तयार होत नाहीत. 2 भाग पाणी मोठ्या पातेल्यामध्ये गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि 1 भाग पाणी साईडच्या शेगडीवरती गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर ते पाणी आपण आत्ता लागेल असं वापरणार आहोत. अशा पद्धतीनं एकसारखं ढवळत राहायचंय, म्हणजे याच्या कुठेही गाठी तयार होणार नाहीत. या पिठाची कन्सिस्टन्सी आपल्याला जशी तांदळाची खीर बनवतो तशीच अगदी खिरीसारखी ठेवायची आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. त्याचबरोबर फार काही टेन्शन घ्यायची गरज नाही. पाण्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त झालं तरीसुद्धा पापड चांगले होतात. म्हणजे जरा खीर पातळ झाली तर थोडे पातळ पापड होतात आणि पाणी थोडं कमी पडलं तर या थोडेसे जाडसर पापड तयार होतात. इतकंच चवीमध्ये फारसा काही फरक पडत नाही. आता या पिठातल्या सगळ्या गुठळ्या वगैरे व्यवस्थित मोडून झाल्यात. आता झाकण ठेवून आपल्याला ही खीर 15 ते 20 मिनिटं चांगली मध्यम आचेवर शिजू द्यायची आहे. मधून अधून 2-3 मिनिटांनी ढवळत राहायचं, जेणेकरून ती खाली लागू नये. तर 20 मिनिटं आपली ही खीर व्यवस्थित अशी शिजलेली आहे. बघू शकता याचा रंगही थोडासा बदललेला आहे. आपलं हे पीठ व्यवस्थित शिजलंय की नाही हे कसं ओळखायचं, तर अशा पद्धतीने याला छान चकाकी येते, म्हणजेच आपलं हे पीठ व्यवस्थित असं शिजलेलं आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या स्टेजला तुम्ही यामध्ये तुम्हाला हवे ते कलर घातले तरीसुद्धा चालतील. मस्त कलरफुल असे तांदळाचे पापड तयार होतात.
तर एका भांड्यामध्ये हे पीठ आता मी काढून घेत आहे आणि लगेचच टेरेसवर आम्ही पापड करण्यासाठी जाणार आहोत. टेरेसवरती खाली चटई अंथरलेली आहे आणि त्यावरती प्लास्टिकचा कागद टाकलेला आहे अशा पद्धतीनं. आणि यावर आपल्याला आता फटाफट पापड बनवून घ्यायचे आहेत. अगदी फटाफट पापड तयार होतात. आपण हे पळीच्या साहाय्याने बनवून घेणार आहोत. अशा पद्धतीनं पीठ घ्यायचं आणि फक्त त्यावरती अशी पळी फिरवायची की अगदी झटपट हा पापड तयार होतो. याला लाटत बसायची गरज नाही. मस्त एकसारख्या आकारात असा हा गोल गरगरीत पापड बनवून तयार होतो. तर याच पद्धतीनं आम्ही सगळे पापड अगदी फटाफट असे बनवून घेणार आहोत. तुम्हाला हवे ते कलर तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. मस्त कलरफुल असे हे पापड दिसतात. तर इथं मस्त झटपट असे आम्ही सगळे पापड बनवून घेतले. 4 वाट्या तांदळात आमचे जवळपास 500 पापड बनवून तयार झालेले आहेत. 2 दिवस कडकडीत उन्हात हे आपल्याला चांगले वाळू द्यायचे आहेत. हे पापड बनवण्यासाठी फार वेळ लागत नाही, फक्त 20च मिनिटात आम्ही सगळे पापड बनवून घेतले होते. तर 2 दिवस वाळल्यानंतर बघू शकता हे पापड असे दिसतात. मस्त अगदी कडकडीत असे वाळलेले आहेत. सोबत काही कलरफुल पापड देखील आम्ही बनवलेले आहेत. आता लगेचच फ्राय करून बघूया. गॅसवर कढईमध्ये तेल चांगलं गरम झालंय. यामध्ये पापड सोडल्यानंतर बघू शकता मस्त तिप्पट असा फुलून येतो. अगदी हलका तयार होतो, त्याचबरोबर तोंडात टाकताच विरघळला जातो. तर या पद्धतीने हे तांदळाचे पापड नक्की बनवून बघा. एकदम सोपी पद्धत आहे. याला खिशी करत बसण्याची गरज नाही किंवा लाटत बसण्याची गरज नाही, झटपट तयार होतात.
तर या पद्धतीने हे पापड नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.